कोण खबरले गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरिधारी. विनंती करते, लाज रखो तुम मेरी प्रभुजी, लाज रखो तुम मेरी. भगवान म्हणे मला लहान होणं शक्य नाही, पण एक आयडिया सांगू. म्हणे काय? या पलंगावर मी झोपतो, ही शॉल घे माझ्या अंगावर, दरवाजा उघड. शक्य नाही, माझ्यावर विश्वास ठेव. भगवान पहुडले म्हणजे झोपले पलंगावर. राधेवर शॉल टाकली, दरवाजा उघडला. राधेचा पती घरामध्ये आल्यावर पहिल्यांदा पहिला तोच प्रश्न केला, राधे घरात कोण आहे? राधा काही बोलत नाही, खाली पाहते. राधे म्हणतो घरामध्ये कोण आहे? राधा काहीच बोलत नाही, पण पलंगाकडे लक्ष गेलं तर कोणीतरी झोपलेलं दिसलं. आणि त्याने रागा रागाची भरकन शाल उघडली तर साडेतीन वर्षाचे लहान बालक भगवान श्रीकृष्ण होते. जैसा केला तैसा होय, धावे सोय धरुणी होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ते इच्छा. फक्त भक्ताने इच्छा प्रकट करावी. भक्तासाठी लहान होतो, भक्तासाठी मोठा होतो. आम्ही त्या देवाची शरणागती पत्करली आणि त्याची शरणागती पत्करल्यामुळे आमच्या जीवनामध्ये चिंताही नाही आणि गर्व असं दुःखही नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.